जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण 11 मार्च 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न येथे बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. त्यामुळे आता चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. येस्टरडे क्वेश्चन, तुम्हाला सर्वांसाठी दिलेला प्रश्न असा होता की आता रिकामी जागा या देशात भारताच्या UPIचा वापर सुरू झाला आहे. तर एका मुलाने या प्रश्नाचं उत्तर दिले आहे म्यानमार. तर प्रयत्न चांगला केला, परंतु या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नेपाळ. नेपाळ या देशात भारताच्या UPIचा वापर हा सुरू झाला आहे. आजचा प्रश्न क्रमांक 1 बघूया. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राजीव कुमार. राजीव कुमार हे सध्याचे भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. तसेच अन्य 2 निवडणूक आयुक्त असतात, त्यामध्ये अरुण गोयल हे जे आहेत यांनी नुकताच राजीनामा दिला आहे आणि अनुप पांडे हे जे आहेत यांचे 15 फेब्रुवारी या दिवशी ते निवृत्त झाले आहेत. प्रश्न क्रमांक 2 बघूया. कोणत्या राज्यात महतारी वंदना योजनेचे नरेंद्र मोदींनी उद्घाटन केले आहे? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, छत्तीसगड. छत्तीसगड या राज्यात नुकतेच नरेंद्र मोदींनी महतारी वंदना योजनेचे उद्घाटन केले आहे. या योजनेमध्ये पात्र ज्या विवाहित महिला आहेत त्यांना मासिक 1000 रुपये दिले जातील. अशा 70 लाखांहून अधिक महिलांच्या बँक खात्यामध्ये 655 कोटी रुपयांचा पहिला हप्ता हस्तांतरित करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 3 बघूया. भारत शक्ती या अभ्यासाचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पोखरण. राजस्थानमधील पोखरण हे जे ठिकाण आहे या ठिकाणी भारत शक्ती या अभ्यासाचे आयोजन करण्यात आलेले आहे. पोखरण या ठिकाणी पहिली अणुचाचणी सुद्धा झालेली होती आणि ती 1974 मध्ये झालेली होती. त्या अणुचाचणीचे नाव होते बुद्ध हसला आणि दुसरी जी अणुचाचणी झाली होती ती 1998 मध्ये झाली होती आणि तिचं नाव होतं शक्ती 98. हे सुद्धा तुम्ही येथे लक्षात ठेवा.
प्रश्न क्रमांक 4 बघूया. आंतरराष्ट्रीय सोलार अभियानामध्ये 97वा सदस्य देश कोण बनला आहे? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पनामा. पनामा हा देश आंतरराष्ट्रीय सोलार अभियानामध्ये 97वा सदस्य देश बनला आहे. हे जे अभियान होते या अभियानाची सुरुवात 30 नोव्हेंबर 2015 या दिवशी करण्यात आलेली होती आणि याचे मुख्यालय हे गुरुग्राम हरियाणा म्हणजेच आपल्या भारतामध्ये गुरुग्राम हरियाणा या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सोलार अभियानाचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 5 बघूया. सुधा मूर्ती यांचे नुकतेच राज्यसभेसाठी नामांकन करण्यात आलेले आहे. त्यांना पद्मभूषण हा पुरस्कार कधी देण्यात आला होता? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 2023मध्ये. बघा, राष्ट्रपती यांना राज्यसभेवर 12 सदस्य नामांकन करण्याचा अधिकार असतो आणि त्याद्वारेच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नुकतेच सुधा मूर्ती यांचे राज्यसभेसाठी नामांकन केले आहे. त्यांना 2006मध्ये पद्मश्री हा पुरस्कार मिळालेला होता आणि 2023मध्ये त्यांना पद्मभूषण हा पुरस्कार देण्यात आला होता. नेक्स्ट क्वेश्चन तुमच्यासाठी, अमिताभ घोष यांना नुकताच इरॅस्मस पारितोषिक हा कोणत्या देशाकडून देण्यात आला आहे? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.